आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मंगळवारी पुन्हा एकदा भाजप व राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर निशाणा साधला आहे. राजकीय संघ संपवणं हाच भाजप व संघाचा अजेंडा आहे. बिहार विधानसभेच्या निवडणुकीद्वारे ते स्पष्ट झालंय, असं त्यांनी म्हटलं आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले की भाजप व संघाचा राजकीय पक्ष संपवणं हा अजेंडा आहे. त्यांचा हा अजेंडा बिहारच्या निवडणुकीत दिसून आला. काँग्रेस पुन्हा उभी राहू शकते की नाही याविषयी शंका आहे. राजदवर यांनी त्यांच्या कुटुंबाचा पक्ष म्हणून स्टॅम्प मारलाय. त्यांच्या भविष्यावरही प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील निवडणुका होत आहेत, त्यामुळे ती सर्व फुले शाहू आंबेडकरवादी, मानवतावादी, लोकशाहीवादी मतदारांनी सातत्यानं भाजप व संघाविरुद्ध लढणाऱ्या वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभे राहण्याची गरज आहे. उमेदवार जिंकतो की हरतो याची पर्वा न करता वंचित बहुजन आघाडीला ताकद द्यावी. त्यातून पक्ष जिवंत आहे, आम्ही तो टिकवायला बसलो आहोत हे दाखवून देण्याची गरज आहे, असं त्यांनी म्हटलंय.
R S S बीजेपीचा एक अजेंडा राजकीय पक्ष संपवणं हा जो आहे तो बिहारच्या निवडणुकीमध्ये दिसून आला. काँग्रेस मार खातलाय, उठून उभी राहू शकते की नाही याच्याबद्दल शंका आहे. आरजेडी कुटुंबाचा पक्ष म्हणून स्टॅम्प मारून मोकळे झाले, त्याच्या भविष्यावरती प्रश्नचिन्ह उभं राहिलं. अशा पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राच्या इलेक्शन्स होत आहे. मी सर्व तमाम फुले शाहू आंबेडकरवादी, लोकशाहीवादी, मानवतावादी मतदारांना आवाहन करतोय की वंचित बहुजन आघाडी ही सातत्याने आर एस एस बीजेपीच्या विरोधात भूमिका घेते, लढते. या सर्वांना माझं आव्हान आहे की उमेदवार जिंकतोय की हारतोय याची पर्वा न करता आपण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारालाच मतदान करा, जेणेकरून पक्ष जिवंत आहे, आम्ही टिकवायला बसलेलो आहोत हे एकदा दाखवून द्या, असं आवाहन मी आपल्याला करतोय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.